नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण उभे आहोत श्री रमेश भीमराव पवार यांच्या शेततळ्यावरती. तर त्यांना आपण आपल्या मागेल त्याला शेततळे योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपये आणि प्लास्टिक अस्तरीकरण योजनेअंतर्गत पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान दिलेले आहे. तर या दोन्ही योजनांचा त्यांना त्यांच्या वैयक्तिक अ, जीवनात किंवा त्यांच्या पिकांना कसा फायदा झाला हे मनोगत आपण त्यांच्याच शब्दात ऐकूया. अ,
नमस्कार, मी रमेश भीमराव पवार, मानोरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, मानोरी गावचा रहिवासी असून मी कृषी विभागाच्या मागेल त्याला शेततळे या याचा योजनेचा लाभ घेतलेला आहे. खोदकामासाठी पन्नास हजार रुपये व अस्तरणीकरणाकरता पंच्याहत्तर हजार रुपये असे मला अनुदान मिळाले आहे. याच्यात पूर्वीचं जर बघितलं गेलं शेततळ्याच्या पहिले तर खूप बिकट परिस्थिती होती, पाणीच नव्हतं. थोडंफार विहिरीला बोर पाणी यायचं, त्याच्यानंतर बोरवेलची सोय झाली झाली. बोरवेल तर भरपूर केल्या गेले, एक कर, दोन कर, दहा कर, वीस कर, पस्तीस चाळीस बोरवेल झाले. त्याचा जर खर्च जर काढला तर आतापर्यंत बारा तेरा लाख रुपये झाले. ते करत असताना या योजनांचा जेव्हा माहिती मिळाली आमच्याकडे दोन हजार पंधरा सोळा साली शेततळ्याची माहिती मिळाल्यानंतर आमच्याकडे बांगर मॅडम आल्या, त्यांनी सांगितलं का तुम्ही शेततळे तयार करा, त्याच्यातून तुम आम्ही तुम्हाला खोदकामाकरता एवढे पैसे. आमच्या गावामध्ये ना आतापर्यंत कमीत कमी पंधरा ते वीस तळे झालेले. तर त्या प्रत्येक शेतकऱ्याचा या पाण्यामुळं तळ्याच्या खूप मोठा फायदा झाला. नाही तर त्यांची अशी परिस्थिती होती, परिस्थिती पण नाजूक होत चाललेली होती आणि त्या पाण्यापासून त्यांचं असं थोडं भाजीपाला कर, थोडीशी द्राक्ष कर, थोडे टमाटर कर, थोडी मिरची कर, अशी पिकं घेता घेता त्यांची सुद्धा परिस्थिती चांगली सुधारली आणि प्रत्येक शेतकऱ्याचा पण दर्जा वाढलेला आहे याच्यामुळे. नाही तर परिस्थिती खालावली होती शेतकऱ्यांची. तर हे तळे जर नसते आले, हेच तळे अजून जर दहा पंधरा वर्ष लवकर जर आले असते ना, त्या बोरवेलमध्ये जो लोकांचा पैसा खर्च झालेला आहे, म्हणजे आता माझा तर बारा तेरा लाख रुपये गेले असते तर लोकांचे कमीत कमी दहा दहा पाच पाच दोन दोन दहा असे ते पैसे कमीत कमी गेलेले आहेत प्रत्येक शेत. या द्राक्षाच्या बागा होत्या यांना पण पाण्याचा तुटवडा पडायचा, पण या शेततळ्यांमुळं ते द्राक्ष बागा पण राहिल्या. नाही तर असं वाटत होतं की द्राक्ष बागा तोडून टाकावं लागतं, पाणीच नसल्यामुळे इथं काहीच फायदा होत नव्हता. त्याच्यामुळे आता द्राक्ष पण पीक आमच्याकडं भरपूर झालेली आहे, द्राक्ष बागा आणि चांगल्या प्रतीचे पण बनल्या जातात ते. आणि याला ठिबकद्वारे पाणी दिल्यामुळं ते पिकं पण चांगल्या बनले गेली आणि त्या ठिबक सिंचनाचा पण आम्हाला अनुदान मिळालेले आहे.
कीटकनाशकांचा आणि खतांच्या अतिवापरामुळे मानवी आरोग्यावर आता त्याचे परिणाम व्हायला लागले. आता ते काल परवा एक आपण पूर्वी ऐकलं असेल, पंजाबमध्ये कॅन्सर ट्रेन आहे, एक ट्रेन पंजाब राज्यामध्ये, त्या ट्रेनमध्ये कॅन्सरचे रोगीच फक्त जायचे, पूर्ण ट्रेनच्या ट्रेन बरं का. हो, त्या ट्रेनचं नावच कॅन्सर ट्रेन झालं. का? कारण पंजाबमध्ये जे धरले भाक्रा नांगलपासून.
तर काय मत आहे सर?
नाही, कृषी विभागाने विभागाने एवढीच अशी वेळोवेळी ना शेतकऱ्यांना जर सहकार्य केलं, अशा काही योजना आल्या, त्या योजनांचा जर लाभ दिला तर शेतकरी सुजलम सुफलम होईल, अशी मी सर्वांना अपेक्षा व्यक्त करतो. आणि वेळोवेळी कृषी अधिकारी साहेब असतील, जमगडे साहेब असतील, पवार साहेब असतील, तुम्ही आमच्या बांगर मॅडम असतील, सगळ्यांनी वेळोवेळी ना त्यांचं मार्गदर्शन करावे आणि खैरनार साहेब असतील.
निश्चितच आमचं मार्गदर्शन तुम्हाला नेहमीच असेल. अं, धन्यवाद.
हो, नमस्कार.